संविधान हा फक्त एक शब्द असला तरी प्रत्येक नागरिकाला त्याचं न्याय कर्तव्याची आठवण करून देणारं आणि लोकशाही जिवंत ठेवण्याचे एक माध्यम म्हणजे संविधान. सध्या याच संविधानाची पायामली होतीये का असा प्रश्न विचारला जातोय. मराठा आरक्षणासाठी लढत असताना सगळे सोयरे हा शब्द यास कारणीभूत ठरतोय. सध्या मनोज जरांगे यांच्या सगळे सोयऱ्यामुळे संविधानाचा मूळ ढाचाच उद्ध्वस्त करणारा ठरेल का हा देखील एक गहन आणि विचार करण्यासारखा प्रश्न पडतोय. याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. मराठा आरक्षणाचं राज्यपत्र जारी केल्यानंतर मोठी अस्वस्थता ओबीसी समाजात निर्माण झाली आहे. या राज्यपत्रातील तरतुदींवर प्रश्न विचारले जात आहेत. संविधानाच्या चौकटीला या तरतुदी छेद देत असल्याचं बोललं जाते. याविषयी ओबीसी भटक्या विमुक्त कायदे तज्ज्ञांनी पुढाकार घेतला. सगळे सोयरे शब्दांबद्दल सर्वाधिक संभ्रम आहे. या संभ्रमातून वादाची परिस्थिती निर्माण झाली आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार ही मैदानात उतरलेत. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी वाद तीव्र होणार असल्याची चिन्ह निर्माण झालेत. येत्या 16 फेब्रुवारीपर्यंत या राज्यपत्रावर हरकती मागवण्यात आल्यात. सगळे सोयऱ्यांवरून वाद. मराठा समाजाची मागणी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी आहे. यासाठी कुणबी नोंदींचा अवलंब केला जातोय. कुणबी नोंदी सापडल्यानंच हे आरक्षण मिळणार असल्याची चर्चा होती. त्यामुळे मनोज जरांगे यांनी दुसऱ्या टप्प्याचं उपोषण तीव्र केलं. नोंदी सापडल्यांसोबत सगळे सोयरे संबंध दाखवून इतर मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी आग्रही भूमिका त्यांनी घेतली. अखेर सरकार झुकलं. वाशीत जरांगेंचं आंदोलन रोखताना या शब्दाचा समावेश करून राज्यपत्र काढण्यात आलं. सजातीय विवाहाची बाब यात अधोरेखित करण्यात आली. सगळे सोयऱ्यांची व्याख्या स्वजातीय विवाहापुरतीच मर्यादित करण्यात आली. अशात आंतरजातीय विवाहातील संबंधातील पुढच्या पिढ्यांचं काय असा प्रश्न समोर येतोय. नामसदृश्य जाती. ओबीसी नेते सांगतायत की एका प्रतिज्ञापत्रावर सगळे सोयरे असल्याचं सिद्ध होणार आहे. खोटी प्रतिज्ञापत्रांची उपलब्धी अगदी सहज शक्य. सोबतच खाडाखोड करून जात नोंदी बदलल्या जात आहेत. आरक्षणाच्या परिघातला हा भ्रष्टाचार आरक्षणाचं मूळ संविधान विचार उद्ध्वस्त करणारा ठरेल यात तीळ मात्र शंका नाहीये. अनेक नामसदृश्य जाती याचा फायदा घेऊन ओबीसी आरक्षणावर अतिक्रमण करतील अशी भीती व्यक्त होतीये. अजून एक मुद्दा म्हणजे आंतरजातीय विवाहाचा मुद्दा. राज्य शासनानं काढलेलं प्रतिज्ञापत्र संविधानिक चौकटीत बसणार नसल्याचं बोललं जाते. ओबीसी कार्यकर्ते सांगतायत की राज्यपत्रात सगळे सोयऱ्यांसाठी सजातीय विवाहाची अट ठेवण्यात आली आहे. जातीयांताची लढाई आपण लढतो. आंतरजातीय विवाह या प्रक्रियेत महत्वाचा आहे. मात्र आंतरजातीय विवाहातून जन्मास येणारी नवी पिढी या सगळ्या सोयऱ्यात येत नाहीये.
मराठा आरक्षणाचा मसुदा बनवताना लग्न ही फक्त सजातीयच होतात असा एकांगी विचार करण्यात आला. आंतरजातीय विवाह होत नाहीत असा विचार करूनच हा मसुदा बनवण्यात आल्यामुळे संविधानाविरोधी घटकांनाच मराठा आरक्षणासाठीचे अधिकार देण्यात आल्याचं दिसतंय. यामुळे फक्त आरक्षणावरच नाही तर संविधानाच्या मूलभूत चौकटीला उद्ध्वस्त केलं जात आहे. कुणबी मराठा सजातीय आहेत. ज्या आरक्षण कायद्यानुसार आरक्षणाची अंमलबजावणी होते त्यात जातीची यादीच नाहीये. ही यादी ठरवण्याचं काम राज्य मागासवर्ग आयोगाचं असतं. या यादीमध्ये मराठा ही जातच नाहीये, त्यामुळे मराठा आणि कुणबी हे सजातीय आहेत हे सिद्धच होत नाही. जर मराठा आणि कुणबी सजातीय नसतील तर ही सगळे सोऱ्यांची तरतूद त्यांना लागूच होत नाही. इतकी भयानक अस्पष्टता आणि तांत्रिक गोंधळ जाणीवपूर्वक घालण्यात आलाय. यामुळे प्रांत अधिकाऱ्याला तरतुदीचा वापर अयोग्य पद्धतीने करण्यास इथं वाव आहे. इथंही संविधानिक प्रक्रियेला सुरुंग लावला जातोय. बनावट जात प्रमाणपत्र वैध होतील. आजपर्यंत राजकीय पद, कायदेशीर भ्रष्टाचाराचा वापर करून अनेकांनी SC, ST, OBCचे बनावट दाखले काढले होते. अशा दाखल्यांच्या पळवाटांना एकत्रित करण्यात आले. त्याचेच फायनल प्रोडक्ट म्हणून या राज्यपत्राकडे आपल्याला पाहता येईल असं मत व्यक्त केलं जातंय. बनावट जात प्रमाणपत्र मिळवण्याच्या क्लुप्त्या एकत्र करण्यात आल्यात. त्याला कायदेशीर चौकटीत बसवण्याचं काम म्हणजे हे राज्यपत्र आहे अशी आक्रमक भूमिका मांडली जाते. सोबतच संविधानाच्या मूळ ढाच्यासोबत छेडछाड होत असल्याची भावना व्यक्त होते. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.